Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे उपवासाची लापशी. खूप मस्त होते, एकदम अशी मऊ लुसलुस होते आणि खायला तर अप्रतिम लागते. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ थोडा तरी आवडला तर प्लीज लाईक करा. आज रेसिपी खूपच मस्त आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि उपवासाला नेहमी आपण विचार करतो आज काय करायचं काय करायचं म्हणून, साबुदाणा वगैरे खाऊन कंटाळा येतो. तर आज बघा मी मुद्दामून अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे, खूप मस्त लागते ही रेसिपी उपवासाची लापशी. तर तुम्ही नक्की करून बघा, एकदम वेगळी रेसिपी आहे. आणि चला पटकन लगेचच सुरुवात करूया. तर इथे बघा मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आपण तूप घेऊया. तूप मी आता इथे बघा दोन चमचे घेते आहे, तुम्ही इथे तुपाची क्वांटिटी कमी पण करू शकता. मी आता इथे दोन चमचे घेतलेले आहेत, तुम्ही दीड चमचा किंवा एक चमचा पण घेऊ शकता, कारण ह्या लापसीमध्ये ना तुपाचा फ्लेवर खूप मस्त येतो. आणि जेव्हा वरईचे तांदूळ असे छान शिजले जातात ना तेव्हा त्याला तुपाचा फ्लेवर खूप छान येतो. तर इथे बघा मी एक छोटी वाटीभर वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. वरईचे तांदूळ छान असे आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहे, छान असे भाजून घ्यायचे आहे. खूप एकदम छोटा व्हिडिओ आहे हा आणि एकदम छोटी रेसिपी आहे, एकदम पटकन होतं. तुम्हाला कधी काही खावंसं वाटलं उपवासाला तर तुम्ही हे लगेचच करून खाऊ शकता, एवढी मस्त आहे. तांदूळ भाजताना बघा जेव्हा आता मी तुपामध्ये घेतले तांदूळ तेव्हा ते थोडे क्रीमिश होते आणि आता ते एकदम असे छान व्हाईट झालेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा मी शेंगदाणे घेतलेले आहेत साल काढून, हे मी एक तासभर भिजत ठेवले होते. आता शेंगदाणा बदली तुम्ही का काजू पण घेऊ शकता किंवा ओल्या खोबऱ्याचे काप पण घेऊ शकता, ते ला लापसीमध्ये अप्रतिम लागतात चवीला त्याचे. आणि आता वरीचे तांदूळ बघा जसजसे ते भाजले जातील ना ते ते मस्त असे पांढरे शुभ्र होतात. शेंगदाणे यासाठी टाकलेत की वऱ्याच्या तांदळाबरोबर छान असे शेंगदाणे पण मस्त असे तुपामध्ये भाजले जातील. आणि आता बघा वऱ्याचे तांदूळ चांगले भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटीभर गूळ घेतलेला आहे. आज आपण ही गुळाची करतो आहे, तुम्ही गुळाऐवजी साखर पण टाकू शकता आणि गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आता एक वाटी मी एक छोटी वाटी वऱ्याचे तांदूळ घेतले आहे, त्याच्यामध्ये बघा मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आणि मी एका साईडला गरम पाणी करत ठेवलं होतं. तर आता ह्याच्यामध्ये बघा मी सुरुवातीला दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण वऱ्याचे तांदूळ आपण छान असे जेवढे भाजू ना तेवढे ते छान असे फुलतात वऱ्याचे तांदूळ.
आणि आता गूळ त्याच्यामध्ये बघा वितळत आहे, तर तस जसा रंग त्याला मस्त लापसीचा येतो आहे रंग. रंग खूप सुंदर आलेला आहे बघा. आता ह्याला आपण दोन ते तीन मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. तीन मिनिटांनी बघा झाकण काढून बघूया आपण. छान पाणी सुकलेलं आहे बघा. वऱ्याच्या तांदूळाने मस्त असं पाणी शोषून घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे बघा, कारण ते मला अजून थोडेसे कचवड वाटत आहेत वऱ्याचे तांदूळ. हे बघा, तर अजून मी अर्धी वाटीभर ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता परत आपण ह्याला झाकून ठेवूया, म्हणजे वऱ्याचे तांदूळ छान असे फुलून येतील. दोन मिनटानंतर बघा मस्त असे वऱ्याचे तांदूळ बघा मस्त असे झालेले आहे. किती मस्त झालेली आहे बघा लापसी. छान असे मस्त वऱ्याचे तांदूळ बघा मस्त असे फुलून आलेले आहेत आणि अशी मस्त लापसी लुसलुसीत झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि मस्तपैकी तुम्हाला असे सर्व करून दाखवते. हे बघा, मी ह्याच्यामध्ये वेलचीची पूड टाकलेली नाही आहे, कारण जो तुपाचा फ्लेवर आहे ना तो ह्याच्यामध्ये खूपच छान असं उतरतो आणि खूपच मस्त लागतो, म्हणून मी ह्याच्यामध्ये वेलची टाकलेली नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भरपूर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता, वेलची पावडर टाकू शकता, पण ह्याच्यामध्ये वऱ्याच्या तांदळाबरोबर शेंगदाणे मस्त लागतात, शेंगदाणे भिजत टाकलेले शेंगदाणे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि ती किती दिसते सुंदर बघा, तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, रेसिपी करून बघा आणि कशी वाटली ते सांगा, कमेंट करा. Thank you.